हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावा. आणि आज श्रावण महिन्यातला जे आहे तो दुसरा सोमवार आहे. तर आज कोणाकोणाची महादेव, कोण कोण आज महादेवाच्या दर्शनाला जाणार आहे, कोण कोण करून आलेला आहे, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कारण की जे आहे ना तर हे खूप पटकन दिवस जातात बघा, असं आहे. आणि इकडं म्हणताना काय चालू आहे, तर मला माझ्या मुलीचा डब्बा भरायचा आहे. तर ते जे आहे ते मी पुसून घेत आहे की म्हणजे नाही का ओला नाही आहे, ते कोरडा आहे, पण पुसून भरला तर असं आहे. तर इकडे चाललेला आहे माझा डब्बा भरण्याची तयारी असं आहे. आणि ती काय करते माहिती आहे, मोबाईल मी घरामध्ये तिला बसू दिलं नाही. मी म्हणलं मला काम आवरायचे आहेत, तर घरात बसू दिलं नाही म्हणून तिने मोबाईल घेतला आहे. आणि आता कुठं बसलेली आहे ना मी तुम्हाला दाखवते. आणि ओरडलं की तिला खूप राग येतं, पण असे मुलं करत आहेत बापरे, मोबाईलच्या नादामध्ये खूप गुंग होऊन जातात. तर माझे भांडे वगैरे झालेले आहेत, मी दाखवते. चला चुप जाणार आहे मी. बघा, फक्त मोबाईल पाहिजे बस, बाकी काही नाही. डोळे लवकर आंधळे होऊन जातात आता हिचे. चालली गाडीमध्ये बसायला आता. हा, आणि इकडे जे आहे ते बघा भांडे घासून ठेवलेले आहेत मी. आणि हे दोन बादल्या कपडे आहेत ते आता धुवून घ्यायचे आहेत. चला, असं आहे, खूप सारे कामं जे आहेत ते राहिलेले आहेत आणि ते करून घ्यायचे आहेत. काय करणार सांगा, नाही जर का केलं तर मग कोण करणार. आणि तिला जे आहे ना तर फक्त मोबाईल पाहिजे. मोबाईल दिला की मग ती खुश होते. चला अगोदर डब्बा भरून घेते. आणि आज जे आहे ना तर खूप सारे कामं राहिलेले आहेत आणि देवपूजा राहिलेली आहे, असं चाललेलं आहे. तर आता देवपूजा करून घेईन, कारण की आता जे आहे ते फक्त 9:30 वाजलेले आहेत, जास्त टाईम नाही झालेला आहे. आणि खालचं पण जरा जरा आवरायचं राहिलेलं आहे, पण मेन महत्त्वाचे आहे तर मी अगोदर देवपूजा करून घेणार आहे. बघा देवापाशी आणि दिवा लावलेला नाही आहे, कारण की मी आणखीन देवपूजा केलेली नाही, तर करून घ्यायची आहे. आणि आज सोमवार आहे म्हटल्याच्यानंतर जे आहे तर बघू आता चाललेलं आहे, महादेवाच्या दर्शनाला जायचं आहे. पण मी आत्ताच तरी जाणार नाही, 5 वाजता जाणार. कारण की काय होतं माहिती आहे का, आता सध्या जे आहे ते खूप कामं असतात सकाळचे आणि त्यामध्ये जे आहे ते मला हिला 12पर्यंत स्कूलमध्ये घेऊन जायचं असते. मग तिथं काय होतं माहिती आहे का की सकाळचे कामं आणि ते जाणं होत नाही. आणि मग 5 वाजता काय असतं, निवांत असते. आणि एक जरी मग संध्याकाळी यायला 7 वाजले किंवा 7:30 वाजले तरी पण जे आहे ना तर मग तिकडून आल्याच्यानंतर स्वयंपाक असतो, तर ते करून घेता येतं. म्हणून जे आहे ते मी 5 वाजताच जाणार आहे महादेवाला, आत्ता तरी काही नाही जाणार. तर चला अगोदर कामं करून घेते. आणि फायनली आज जे आहे तर पावसाने सुट्टी घेतलेली आहे. सुट्टी म्हणजे तसं आभाळ आहे पण ऊन आहे आज, थोडंसं का होईना पण ऊन पडलेलं आहे. नाहीतर बघा काय होतं, खूप पाऊस येतं. आणि आता मी म्हणून तुम्हाला की आता सध्या ऊन आहे, पण काय होतं माहिती का, नंतर कधी पाऊस येईल ना हे सांगता येत नाही. गप्पा खूप छान वाटतात, पण काय होतं माहिती का, घरी इतका पटकन टाईम निघून जातो आणि मग त्यामध्ये जे आहे तर मग मला हिचं जे आहे ना तर स्कूलचा टाईम झाला ना की मग ते हेच होत नाही आहे, असं होतं. तरी पण मी बऱ्यापैकी जे आहे तर आवरून घेतलेलं आहे. आता फरची पुसायची आहे, भांडे झालेले आहेत, फरची पुसून घेणार आहे पटकन कपडे आणि मग हिला घेऊन जायचं आहे. तर चला अगोदर मी माझे कामं करून घेते. तुम्ही नक्कीच व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माहिती आहे हे महिना जे आहे ते खूप चांगला असतो, तर नक्कीच महादेवाला जावा, कुठं का होईना पण दर्शनाला जावा किंवा कुठल्या बी एखाद्या तुम्हाला जे तुमचा देव आवडत असेल ना त्या देवाला का होईना पण नक्की दर्शन करून घ्या. मनाचा शांती जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. काही काही वेळेस काय होतं माहिती आहे का, आपण कामामध्ये इतके गुंग होऊन जातो की देवाला विसरून जातो. पण तसं न करता जे आहे तर माझं म्हणणं आहे सांगणं किंवा माझं पर्सनल हे आहे की नक्कीच तुम्ही देवाला जा, खूप छान वाटतं, आनंद मिळतो. आणि माहिती आहे तिथेच गेल्याच्या नंतर एक मिनटं का होईना पण आपल्याला जी शांती लागते ती शांती आपल्याला या जगामध्ये तर कुठंच लागणार नाही. मी सांगते तुम्हाला माझ्या अनुभवावरून, कारण की ना मला जे आहे ना तर घरामध्ये किती कामं असतात त्याचा लोड असतो, घरात बऱ्याच कटकटी असतात त्याचा लोड असतो, शेवटी आपल्या दिमागाचा पण काहीतरी लोड असतो. ते माझा लोड जे आहे तर शेवटी मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मी फक्त आणि फक्त त्यांच्या मूर्तीकडे कोणची पण असू द्या, तुम्हाला जे आवडेल ते, तिथं गेल्याच्यानंतर कुठलाही देव असला तरी त्याच्या पुढं माथा ठेवला की अरे बापरे बास, ते मी तुम्हाला जे हे आहे अनुभव आहे ते सांगू सुद्धा शकत नाही की किती छान असतो आणि किती नाही. तर नक्कीच तुम्ही पण दर्शनाला जा. <laughs> आणि चला मी कामं करून घेते, नाही तर काय होतं माहिती का, खूप टायमिंग होऊन जातो मग माझा. चला आवरलेलं आहे, आता घ्या बॅग,
थांब ना माझं.
तुझं बास तयार झालेलं, जायचं.
शूज झालंय का?
तुम्ही निघाले?
जात
तुम्ही बी दर्शनाला चालले आई?
हा, दर्शन करून येतो.
मी हिला स्कूलमध्ये सोडून येते ना.
ये.
हे बघ कसं चाललंय.
पप्पा नाही आज सोडायला.
हा येईलेत, पप्पाच येत, पप्पाच नाहीत का म्हणून मम्मी यायला लागली तर ते नाही म्हणून पप्पा हे करणार आहेत का म्हणून.
चला.
पप्पा येते हिला कामावरून सोडायला. चालले आता. चला अगोदर मी हिला जे आहे त्या स्कूलमध्ये सोडून येते, नाहीतर हिची खूप कटकट लागते नंतर मग माझ्या मागं असं होतं. डब्बा बॉटल भरून ठेवलेली आहे, तर चला जातात, तिला सोडून येते. मी जे आहे तर मस्त मुलीला आता सोडून वगैरे आलेले आहे. आणि आज काय झालं आहे माहीत आहे का, अचानक जे आहे तर मिस्टरांची सुट्टी झालेली आहे, त्यामुळे जे आहे तर आज आहे सोमवार आणि त्यांची पण सुट्टी आहे. तर मग चालला आहे आता प्लॅन बाहेर जाण्याचा. आता बघूया नेमकं आता कुठल्या देवाला जातो आणि कुठं जातो हे तर मी <laughs> तुम्हाला पुढं सांगेन किंवा नाही बी सांगणार, कारण की काय होतं माहिती का, आज खूप गर्दी असेल जिथं आम्ही जातात तिथं आणि त्यानंतर जे आहे ते व्हिडिओ काढता येईल का नाही हे तर मी तुम्हाला नाही सांगू शकणार. पण माहीत आहे दाजी घरी आहे, त्यामुळे जे आहे तर त्यांना आरामाच्या ऐवजी जे आहे तर खूप दिवसभर जे आहे ना तर बाहेरचाच प्लॅन आहे असा आहे. तर चला तर आम्ही पण जाणार आहोत, कारण की फराळ राहिलेली आहे. फराळ झाल्याच्या नंतर जे आहे तर जाणार आहोत. आणि दाजीचं इकडे चाललेलं आहे आवराआवरी. आत्ताच दाजी आलेले आहेत, म्हणजे हातपाय तोंड वगैरे धुवून घेत आहेत आणि सांगितलं आहे की तुझं जे आहे तर पटकन आवरून घे म्हणून. तर मी इकडे खिचडी ठेवलेली आहे ह्याच्यावर गॅसवर. तर खिचडी वगैरे खाऊन झाली की मग जाणार आहोत. आज अख्खा दिवस जे आहे, आज काही मुलांची शाळा, मुलं पण शाळेमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे जे आहे तर टेन्शन नाही. तर चाललं आहे. तर चला तुम्ही पण दर्शन करा आणि बघू व्हिडिओ काढता आला तर नक्की काढेल, नाही काढता जर का आला तर याच व्हिडिओला जे आहे मस्त हे द्या. आणि दाजींचं इकडे चाललेलं आहे तोंड हातपाय धुणं, माहीत आहे का. इकडे बघा माझं काय चालू आहे. इकडे केलेले आहे शाबूची खिचडी आणि इकडे केलेला आहे बटाटा, असं चाललेलं आहे. आणि दाजीला पटकन म्हणलं आहे की तुम्ही तोंड हातपाय धुवून घ्या, त्यानंतर जे आहेत आपण जाऊया. कारण की दाजी माझ्यावर खूप ओरडतात, कारण की तुला ना खूप टाईम लागतो आवरायला. आणि मला साडी घालायची आहे, ड्रेस आहे, साडी घालायची आहे. इकडं हे चालू आहे. तर चला मी अगोदर घालून <laughs> माझं शाबू ते करून घेते. <laughs> आणि इकडे जे आहे ना तर माझं शाबू वगैरे पूर्ण झालेलं आहे. आणि या तुम्ही पण फराळ करायला. बघा असं आहे फराळाचं ताट माझं. खिचडी आहे, बटाटा आहे आणि दही आहे. या तुम्ही पण. आणि इकडे जे आहे ना आता दाजींचं चालू आहे. छान झाला का हो शाबू? कशी झाली हो शाबूची खिचडी?
एक नंबर, 100%, 551.
अरे बापरे, एवढं छान झालं बघा.
आता.
हे आहे माझं उपवासाचं ताट. या तुम्ही पण सर्वजण फराळ करायला. इकडं आहे शाबूची खिचडी, इकडं आहे बटाटा. या सर्वजण. चला लवकर लवकर करून घेते, नाही तर तिकडून मला दाजीची ऑर्डर यायची, अगं तुझं उरकत नाही. मी जे आहे ते फराळ करून घेते आणि व्हिडिओला इथं एंड करत आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप साधे आणि सिंपल आपले व्हिडिओ असतात, तर नक्की पहा. आणि भेटूया उद्याच्या अशाच नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ आणि बाय.